चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा कठोर शब्दात केला निषेध. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी क्षेत्रीय सहकार्य वाढवण्याचं केलं आवाहन. विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञानविषयक पाया वेगानं रचला जात असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी एनडीएची बैठक, तर इंडी आघाडीकडूनही बैठकीत होणार विचारमंथन. ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशी प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना पाठवली नोटीस. काँग्रेस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालत असून जनतेला जातींमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप. सहकार हा ग्रामीण व्यवस्थेचा आत्मा असून त्याच्या सक्षमीकरणाचे अविरत प्रयत्न सुरू असल्याची केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांची माहिती. सहकार क्षेत्राला आर्थिक बळ देणाऱ्या नाबार्डचंही केलं कौतुक. देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी मांडली ठाम भूमिका. भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या दुसऱ्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यावर पावसाचं सावट. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथे 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा चीननं कठोर शब्दात निषेध केला आहे. सर्व प्रकारचा दहशतवाद निंदनीय असल्याचं चीननं म्हटलंय. चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या सचिवांनी बीजिंग इथे वार्ताहर परिषदेत एका प्रश्नाला उत्तर देताना चीन पहलगाम हल्ल्याचा निषेध करत असल्याचं जाहीरपणे सांगितलं. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी क्षेत्रीय सहकार्य वाढवण्याचं आवाहन चीन करत असून सर्व देश मिळून क्षेत्रीय सुरक्षा आणि स्थैर्य सुनिश्चित करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञान विषयक पाया वेगानं रचला जातोय असं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते आज IIT हैदराबादच्या 14व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान आणि उत्पादनं तयार करण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. देशाची पहिली स्वदेशी बनावटीची सेमीकंडक्टर चिप यावर्षी तयार होणार असून 6 सेमीकंडक्टर संयंत्र निर्माणाधीन आहेत. यामुळे भारत लवकरच या क्षेत्रात आघाडीच्या 5 देशांपैकी एक होईल असं वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. वैष्णव यांनी आपल्या भाषणात रेल्वे सुधारणांविषयी देखील सांगितलं. देशातली पहिली बुलेट ट्रेन 2027च्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली. कृत्रिम बुद्धिमत्ता अभियान, कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण याविषयी देखील त्यांनी माहिती दिली. 2047पर्यंत भारत पहिल्या 2 अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवेल अशी अपेक्षाही वैष्णव यांनी व्यक्त केली. येत्या सोमवारपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काल नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAची बैठक संपन्न झाली. केंद्रीय मंत्री अमित शहा, JP Nadda, Kiren Rijiju यांच्यासह अनेक मंत्री या बैठकीला उपस्थित होते. अधिवेशनातल्या रणनीतीबाबत साधक बाधक चर्चा यावेळी झाली. अधिवेशन सुरळीत चालावं या दृष्टीनं विरोधी पक्षांना सहकार्याचं आवाहन करण्याबाबत या बैठकीत निर्णय झाला. संसदेचं पावसाळी अधिवेशन 21 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी इंडी आघाडीनं देखील बैठक आयोजित केली आहे. आज संध्याकाळी 7 वाजता काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार असून 18 पक्षांचे प्रतिनिधी यामध्ये सहभागी होणार आहेत. तृणमूल काँग्रेसच्या वतीनं पक्षाचे सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी उपस्थित राहतील. आम आदमी पार्टीला या बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं नाही. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, बिहारमधली पुनर्रचित मतदार यादी आदी मुद्दे या अधिवेशनात मांडण्याचा विरोधकांचा मानस आहे. युरोपीय महासंघानं रशियावर लावलेल्या एकतर्फी निर्बंधांना भारतानं विरोध दर्शवलाय. ऊर्जा व्यापारातला दुटप्पीपणा देखील अमान्य असल्याचं भारतानं म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी या संदर्भात एक्सवर लिहिलेल्या पोस्टमध्ये भारताची भूमिका स्पष्ट केली आहे. युक्रेन युद्धासंदर्भात युरोपीय महासंघानं रशियावर नवीन निर्बंध काल जारी केले असून त्यात रशिया पुरवत असलेल्या तेल उत्पादनांचा समावेश आहे. यामुळे रशियन कंपनी रोजनेफ्टच्या सहाय्यानं गुजरातमध्ये वडिनार इथे उभारलेल्या रिफायनरी अर्थात तेलशुद्धीकरण प्रकल्पावर परिणाम होणार आहे. या रिफायनरीची वार्षिक क्षमता 20 दशलक्ष टन असून देशभरातल्या सुमारे 6750 इंधन स्थानकांचं संचालन या रिफायनरीद्वारे केलं जातं.
दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी सापडलेल्या रोख रकमेप्रकरणी त्यांच्यावर महाभियोग चालवण्याचा रस्ता आता मोकळा झाला आहे. या संदर्भात सर्व राजकीय पक्षांनी सहमती दर्शवली आहे, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. त्यामुळे सोमवारपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात महाभियोगाचा प्रस्ताव मांडला जाईल. न्यायमूर्ती वर्मा यांच्या नवी दिल्लीतल्या अधिकृत निवासस्थानी आग लागण्याची घटना गेल्या मार्च महिन्यात घडली होती. यावेळी जळलेल्या नोटांची अनेक पोती आढळली होती. दरम्यान न्यायमूर्ती वर्मा यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून माजी मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निर्णयांना आव्हान दिलं आहे. ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशी दरम्यान ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना नोटीस बजावली. येत्या सोमवारी चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आले आहेत. या कंपन्यांनी आपल्या डिजिटल मंचांवर अशा ॲपच्या जाहिराती केल्यामुळे त्यांचा प्रसार वाढत असल्याचा आरोप ईडीनं केला आहे. या कारवाईमुळे अवैध सट्टेबाजी ॲपच्या प्रकारात डिजिटल व्यासपीठांच्या भूमिकेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. ईडीच्या तपासानुसार मेटा आणि गुगल यांच्या व्यासपीठांवर अवैध सट्टेबाजी ॲप्सच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्याचं उघडकीला आलंय. या ॲप्सवरती आर्थिक फसवणूक आणि हवाला व्यवहारांशी संबंधित गंभीर आर्थिक गुन्ह्यांचे आरोप आहेत. कौशल्य आधारित खेळ असं दाखवत इथे अवैध जुगाराला चालना दिली जाते असंही स्पष्ट झालं आहे. अशाच जाहिरातींप्रकरणी दक्षिणेतल्या अनेक नामांकित अभिनेते आणि प्रभावशाली व्यक्तींवरही सक्तवसुली संचालनालयानं गुन्हा दाखल केला आहे. काँग्रेस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आणि समाजाला जातींच्या आधारावर विभागण्याचा प्रयत्न करत आहे असा गंभीर आरोप भाजपानं केलाय. भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते खासदार डॉक्टर सुधांशू त्रिवेदी यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत काँग्रेसवर घणाघाती टीका केली. दिल्लीतल्या अंमली पदार्थ प्रकरणाचा दाखला देत यात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचा संबंध असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष समाजाला जातीच्या आधारे विभागण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी रॉबर्ट वड्रा यांच्यावर निशाणा साधला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मोठी सुनबाई, हे तुझ्या नावे.
इतकी काय घाई होती?
अग, आणि छोटी, हे तुझ्या नावे आणि हे माझ्या छकुलीच्या नावे.
पण आजी, तुझ्या नावेत
हं?
सगळंच. मी बँक, लॉकर, फिक्स डिपॉझिट सगळ्यात हिलाच नॉमिनी बनवलाय. उद्या जर मी नसलो तर पैसे मिळायला हिला सोपं जाईल.
शुभ बोला हो. काय?
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
डायपर.
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
सहकार हा ग्रामीण व्यवस्थेचा आत्मा असून त्याच्या सक्षमीकरणाचे अविरत प्रयत्न सुरू असल्याचं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात नाबार्डच्या 44व्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. देशाच्या सहकार क्षेत्राला आर्थिक बळ देण्याचं काम नाबार्डसारख्या संस्था करत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातले शेतकरी, महिला यांचा आर्थिक स्तर उंचावल्याचं ते म्हणाले. देशातल्या 8 लाख विविध प्रकल्पांना नाबार्डनं आर्थिक मदत केल्यानं हरित क्रांतीमध्ये अनेक सकारात्मक बदल दिसून येत आहेत, असं त्यांनी सांगितलं. सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जिल्हा बँका, सहकारी संस्था यांचा मोहोळ यांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक वरिष्ठ सनदी अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल, अशी ठाम भूमिका केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी मांडली आहे. ते आज मुंबईत असोचेमनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाला उद्योग क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग MSMEच्या क्षेत्राच्या मानसिकतेत बदल घडून येण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. सामूहिक विकास आणि परस्पर सहकार्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. MSME क्षेत्रानं संशोधन, नवोन्मेष, गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. स्थानिक उत्पादनांना चालना मिळण्याचं महत्त्व त्यांनी सांगितलं. मोदी सरकारनं UPAनं संकटात लोटलेल्या बँकिंग क्षेत्राची पुनर्बांधणी केली असून आज बँकिंग क्षेत्र चांगली कामगिरी करत असल्याकडे गोयल यांनी लक्ष वेधलं. भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. राज ठाकरे भाषेच्या आधारावर राजकारण करत असून त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे इतर राज्यांमधून येणाऱ्या लोकांना हिंसेचा सामना करावा लागतो, याची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेऊन राज ठाकरे यांच्या विरोधात प्राथमिक माहिती अहवाल FIR दाखल करण्याचे निर्देश संबंधितांना द्यावेत, तसंच या संदर्भातल्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचे आदेश निवडणूक आयोगाला द्यावेत, अशा मागण्या या याचिकेत करण्यात आल्या आहेत. मुंबईतल्या एका वकिलांनी ही जनहित याचिका दाखल केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचं जागतिक वारसा मानांकन मिळाल्याच्या निमित्तानं मुंबईत सांस्कृतिक कार्य विभाग तसंच पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनालयाच्या वतीनं कर्तव्यपूर्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात एका कॉफी टेबल बुकचंही प्रकाशन करण्यात आलं. हा असंख्य भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण असून हा वारसा जपण्याची जबाबदारी देखील वाढली आहे, असं केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी यावेळी सांगितलं.
इन सब का वर्ल्ड हेरिटेज रजिस्टर में इंस्क्राइब होना तो हम सब के लिए गर्व का विषय है ही, लेकिन जैसा मैंने कहा कि ये हम सब के लिए एक जिम्मेदारी का अवसर भी है कि इनकी आने वाली पीढ़ियों के लिए इनका संरक्षण हम और अधिक गंभीरता के साथ में करें और अधिक दायित्व बोध के साथ में करें।
युवा आध्यात्मिक संमेलनाला आज उत्तर प्रदेशात वाराणसी इथे सुरुवात झाली. विकसित भारतासाठी अंमली पदार्थ मुक्त युवा ही संकल्पना असलेल्या या संमेलनाचा प्रारंभ केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते झाला. देशभरातल्या 122हून जास्त आध्यात्मिक तसंच सामाजिक सांस्कृतिक संस्था संघटनांचे सुमारे 600 युवक या संमेलनामध्ये सहभागी झाले आहेत.
आज इतनी बड़ी संख्या में मुझे बताया गया कि 100 संख्या 100 स्पिरिचुअल ऑर्गेनाइजेशन को हमने तय करा था, लेकिन 113 कई लोगों ने पीछे से आग्रह करा हम जोड़ना चाहते हैं। 113 स्पिरिचुअल ऑर्गेनाइजेशन के युवा प्रतिनिधि यहाँ जुड़े हैं और मुझे खुशी इस बात की है कि देश की विविधता में देख रहा हूँ, अलग अलग वेशभूषा में, अलग अलग स्पिरिचुअल ऑर्गेनाइजेशन के ड्रेस कोड के साथ, शिस्तबद्धता के साथ आप सब लोग पधारे हैं। तहे दिल से आप सभी का हार्दिक स्वागत करता हूं।
भारतातला तरुण अंमली पदार्थ, मोबाईल आणि रील्स यांच्या आहारी गेला नाही तर भारत विकसित होऊ शकेल असं ते म्हणाले. अंमली पदार्थ मुक्त भारतासाठी तरुणांनीच पुढाकार घ्यायला हवा असं आवाहनही त्यांनी केलं. भारताला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र म्हणून घडवण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. त्या दिशेनं वेगानं काम सुरू आहे. अशात तरुण पिढी फक्त लाभार्थी न राहता राष्ट्राला आकार देणारी, कलाटणी देणारी ठरावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या 2 दिवसाच्या संमेलनाचा उद्या समारोप होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे, कधी तिथे, इथे इथे, कधी तिथे तिथे. यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नागपूरमधल्या संस्था राख्या तयार करत आहेत. प्रहार समाज जागृती संस्था आणि विदर्भातल्या विविध सामाजिक संस्थांनी तसंच शाळेतल्या विद्यार्थ्यांनी 3 लाख राख्या तयार केल्या आहेत. APS कामठीच्या विंग कमांडर कर्नल लवलीना यांच्याकडे आज या राख्या सुपूर्द करण्यात आल्या.
प्रहार समाज जागृति संस्था के माध्यम से आज जो 3 लाख राखियाँ हम लोगों को दी गई हैं, इनको भेजा जाना है दूर दराज में, जहाँ पे एक सैनिक बहुत ही डिफ़िकल्ट सिचुएशन सर्कमस्टांसेस में देश की रक्षा के लिए तैनात है। वो ये राखियाँ जो हैं, यहाँ के बच्चों का प्रेम, आदर, सम्मान, सब कुछ उसको मिलेगा।
सैनिक आपल्या देशाची रक्षा करतात आणि सीमेवरती असतात दिवस रात्र, त्यांना सुट्टी मिळत नाही आपल्या घरी यायला आणि सण साजरा करण्यासाठी. तर त्याच उद्देशाने आम्ही दरवर्षी रक्षाबंधन जेव्हा असतं त्यावेळेला आपण राख्या पाठवतो.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलेल्या राष्ट्रभक्ती, लोकशिक्षण, स्वच्छता, ग्रामीण विकास, स्वावलंबन या मूल्यांचा प्रचार प्रसार होण्यासाठी सांस्कृतिक उपक्रम उपयुक्त ठरतील असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. नागपूरमध्ये कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धेच्या पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या जनतेमध्ये जागरूकता पसरवली. समाज प्रबोधन आणि सकारात्मक परिणाम साधण्याचं काम भजन करतात असं गडकरी म्हणाले. धाराशिव जिल्ह्यात आज एकाच दिवशी एक पेड माँ के नाम आणि हरित महाराष्ट्र हरित धाराशिव या योजनेअंतर्गत 15 लाख वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेत राज्याचे परिवहन मंत्री आणि धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, आमदार राणा जगजितसिंह पाटील, कैलास पाटील, अभिनेते स्वप्नील जोशी सहभागी झाले होते. या निमित्तानं वृक्षदिंडी काढण्यात आली. हरित धाराशिव या अभियानांतर्गत जिल्ह्यातल्या 243 ग्रामपंचायती आणि सर्व नगरपरिषदा, नगरपंचायत क्षेत्रांमध्ये 20 ते 25 प्रजातींची स्थानिक झाडं लावण्यात आली आहेत. यामुळे 50 हेक्टरवर वृक्ष लागवड झाली असून जिल्ह्याचं वनक्षेत्र वाढायला मदत होणार आहे. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यात काल सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 6 माओवादी ठार झाले आहेत. राज्याचे पोलीस महानिरीक्षक पी सुंदरराज यांनी दिलेल्या माहितीनुसार माओवाद्यांविषयी माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांच्या संयुक्त पथकांनी काल दुपारी अबुजमाडच्या जंगलामध्ये कारवाई केली. चकमकीत ठार झालेल्या 6 माओवाद्यांचे मृतदेह मिळाले असून घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महान स्वातंत्र्यसैनिक मंगल पांडे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण केली आहे. ब्रिटिश राजवटीला आव्हान देण्यात ते आघाडीवर होते. त्यांच्या साहस आणि पराक्रमाची कहाणी देशवासियांसाठी प्रेरणास्रोत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मंगल पांडे यांना आदरांजली वाहिली आहे. भारतीय नागरिकांना स्वाभिमानाची जाणीव करून देणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा मंगल पांडे यांच्या देशभक्तीला, लढाऊ बाण्याला आणि बलिदानाला आपण त्रिवार वंदन करतो, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. भारताचे निर्भय सुपुत्र मंगल पांडे यांच्या बलिदानानं प्रत्येक भारतीयाच्या हृदयात राष्ट्रीय अभिमान जागृत केला आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आदरांजली वाहिली आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राज्यातल्या अनुसूचित जाती जमातींच्या प्रलंबित समस्या तात्काळ सोडवण्यासाठी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगातर्फे तक्रार निवारण जनसुनावणी परिषदेचं आयोजन. एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत वर्धा जिल्ह्यात देवळी इथे NCC, राष्ट्रीय हरित सेना आणि सामाजिक वनीकरण यांच्या वतीनं लावण्यात आली 50 रोपं. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत वाशिमच्या देऊरवाडी येथील अति अल्प भूधारक शेतकऱ्याच्या मुलाचं यश. देऊरवाडीचा धीरज आडे होणार नर्सिंग ऑफिसर अर्थात शुश्रूषा अधिकारी. चंद्रपूर शहर महानगरपालिकेनं नियुक्त केलेल्या वॉर्ड सखींमार्फत ऑनलाईन पद्धतीनं पाणीपट्टी कर वसुली मोहीम सुरू. आणि यवतमाळ जिल्ह्यात कळंब तालुक्यातल्या 61 गावांतील सरपंच पदाच्या सोडतीत 31 गावांचं सरपंचपद महिलांसाठी आरक्षित. पाहूया क्रिकेट जगतात काय घडतंय. लंडनच्या लॉर्ड्स मैदानावर आज खेळल्या जाणाऱ्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडला नमवून विजयी आघाडी घेण्याचं भारतीय महिला संघाचं लक्ष असेल. मात्र या सामन्यावर पावसाचं सावट आहे. यापूर्वीचा साउदम्प्टन इथं झालेला पहिला सामना भारतानं 4 गडी राखून जिंकला होता. 3 सामन्यांच्या या मालिकेतल्या आजच्या दुसऱ्या सामन्यात यजमानांवर विजय मिळवून 2-0 अशी आघाडी घेण्याचा भारतीय महिला संघाचा प्रयत्न राहील. पहिल्या सामन्यात अर्धशतकी खेळी करणाऱ्या दीप्ती शर्माकडून क्रीडा रसिकांच्या विशेष अपेक्षा आहेत. Grand masters Koneru Humpy, D Harika, R Vaishali आणि आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुख यांनी फिडे जागतिक महिला बुद्धिबळ करंडकाच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. यामुळे भारत या स्पर्धेच्या अंतिम 8 टप्प्यांमध्ये चारही खेळाडू असलेला पहिला देश ठरलाय. आगामी महिला जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरणारे खेळाडू यामधून निश्चित होतील.
हंगेरीत बुडापेस्ट इथे कुस्ती स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीगीरांनी 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 1 कांस्य पदक जिंकलं आहे. ऑलिम्पियन अंतिम पंघाल आणि हर्षिता यांनी आपापल्या वजनी गटांमध्ये विजय मिळवत सुवर्णपदकं जिंकली. 4 वेळची आशियाई विजेती असणारी कझाकिस्तानची झामिला वागबर्गेनोवा हिच्यावर हर्षितानं 10-0 असा दमदार विजय मिळवत 72 किलो वजनी गटात दुसरं सुवर्णपदक जिंकलं. नेहा सांगवानला 57 किलो वजनी गटात रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. या पदकांमुळे बुडापेस्ट स्पर्धेत भारताची एकंदर 6 पदकं झाली आहेत. या स्पर्धेतल्या गुणांमुळे कुस्तीगिरांना सप्टेंबरमध्ये क्रोएशियातील झाग्रेव इथे होणाऱ्या जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेसाठी चांगलं स्थान मिळवण्यात मदत होणार आहे. येत्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांसह पाऊस पडेल, तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. चीननं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा कठोर शब्दात केला निषेध. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी क्षेत्रीय सहकार्य वाढवण्याचं केलं आवाहन. विकसित भारताचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी देशाचा तंत्रज्ञान विषयक पाया वेगानं रचला जात असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी एनडीएची बैठक, तर इंडी आघाडीकडूनही बैठकीत होणार विचारमंथन. ऑनलाईन सट्टा ॲपच्या चौकशी प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं गुगल आणि मेटा या बड्या कंपन्यांना पाठवली नोटीस. काँग्रेस भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालत असून जनतेला जातींमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा भाजपाचा आरोप. सहकार हा ग्रामीण व्यवस्थेचा आत्मा असून त्याच्या सक्षमीकरणाचे अविरत प्रयत्न सुरू असल्याची केंद्रीय सहकार राज्यमंत्र्यांची माहिती. सहकार क्षेत्राला आर्थिक बळ देणाऱ्या नाबार्डचंही त्यांनी केलं कौतुक. देशाच्या हिताचे असतील तेच व्यापार करार भारत करेल, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी मांडली ठाम भूमिका. भाषेचं राजकारण करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात एक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या दुसऱ्या एकदिवसीय महिला क्रिकेट कसोटी सामन्यावर पावसाचं सावट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.